नमस्ते, LOKMANYA NEWS digital media चॅनलमध्ये आपलं स्वागत. लवकरच Kolhapur महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होत असून नगरसेवक पदासाठी उत्सुक उमेदवारांची आतापासूनच घालमेल सुरू झालेली आहे. त्या संदर्भात आपण प्रभाग क्रमांक 20 मध्ये अनेक प्रतिक्रिया घेत आहोत की मतदारांच्या दृष्टिकोनातून कोणता उत्सुक उमेदवार महत्त्वपूर्ण आहे आणि तो ते निवडून देऊ इच्छितात, तर त्या संदर्भात आपण यांची प्रतिक्रिया घेऊया. साहेब, आपलं नाव सांगून प्रतिक्रिया.
मी मालोजी गजानन पाटील, शाहू कॉलनीमध्ये राहतोय. या प्रभागातून राजीव जाधव हे मला इच्छुक उमेदवार योग्य वाटतात, कारण त्यांचं काम कार्य एकदम एक नंबर आहे. कधीही बोलवलं तर कधीही येणार, कोणत्याही अडीअडचणीला धावून येणारा कार्यकर्ता, त्यामुळं ते चांगले उमेदवार आहेत.
साहेब, तुम्ही डायरेक्ट कुठल्याही प्रश्नाला हात घालता, डायरेक्ट राजू जाधव हे नाव घेतलं तुम्ही.
हो.
मग राजू जाधव हे व्यक्तिमत्व तुम्हाला काय इतकं भावतं की तुम्ही कुठलेही प्रश्न न विचारता डायरेक्टच उमेदवारच निवडून टाकला तुम्ही?
आता मी 2-3 वेळा त्यांच्याकडे गेलो होतो, माझ्या प्रभागातल्या अडचणी होत्या, तर त्यांनी लगेच सॉल्व्ह केल्या. कॉर्पोरेशनला फोन करून वगैरे स्वतः आले होते तिथं, त्यामुळं मी असं त्यांचं नाव घेतलं.
म्हणजे तुम्ही फायनल ठरवलेलं आहे की मला राजू जाधव यांनाच निवडून आणायचं आहे, त्याच्यामध्ये विशेष असं तुम्ही गुण पाहिलेला आहे.
हो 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 हो.
धन्यवाद.